ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, प्रश्न असा आहे की आपण गुरुपौर्णिमेपासून रामायण, भावार्थ रामायण जी ग्रंथ आहे दोनशे त्र्याण्णव अध्यायाचा, त्या ग्रंथाचं म्हणजे वाचन आणि निरूपण म्हणजे अर्थ सांगणे, त्या ववीचा अर्थ सांगणे असं हे आपण सुरू केलेलं आहे. पूर्वी काय होतं, मी स्वतःच वाचत असे, दररोज एक अध्याय वाचत असे खूप वर्षापासून. माझ्या माहितीहून दोन चोवीस आपलं चौदा वर्ष झालं. तर एक मला वाटलं की आपण ही जी ग्रंथाची परंपरा आहे, ही पवित्र ग्रंथ आहे, आणि आजकाल काय झालंय की ग्रंथ वाचन असं जे सार्वजनिक जे वाचन होतं त्याचा भावार्थ सांगितला जात असे, ते बंद जवळजवळ कमीच झालंय. पूर्वी लोक श्रावण महिना आला की नवनाथ ग्रंथ, शिवलीला अमृताचं ग्रंथ घरात लावायचे, म्हणजे घरामध्ये तो कार्यक्रम असायचा, ववी वाचन असायचं, त्याचा भावार्थ सांगितला जात असे. आजकाल ते बंद झालंय, जवळजवळ कमीच झालंय. ते पूर्वी खूप लोक करायचे हे हे आणि ते पण मी परंपरा चालू ठेवली, कारण ग्रंथाचं वाचन म्हणजे ववीचं वाचन आणि भावार्थ सांगितला जावा म्हणून आपण काय करतो, प्रत्येक आमुष्याला आपल्या मंदिरामध्ये प्रत्येक आमुष्याला म्हणजे शिवरात्री दिवशी शुभारंभ करतो आणि शिवरात्री दिवशी समाप्ती करतो, म्हणजे एक वर्षभर चालवतो ते ते काय शिवलीला अमृताचं सुद्धा. आणि मला लक्षात आलं की ही जी परंपरा आहे ही कमी होत चाललेली आहे आणि ग्रंथामध्ये सखोल ज्ञान आहे. आपण वागावं कसं, त्याच्यात म्हणजे आपण असायला पाहिजे कसं, माणूस म्हणून काय करायला पाहिजे, आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की आपल्या सांसारिक जीवनामध्ये त्या फार उपयोगाच्या आहेत. आणि आजकाल ते मोबाईलमुळे हे लोकांचं ग्रंथ वाचन, टी व्हीमुळे ग्रंथ वाचन वगैरे हे सर्व बंद झाले. लोकांना नको वाटायला, ते वाचन नको वाटतंय, ते ऐकणं बी नको वाटतंय, कारण झटपट सेवा लागते. जसं नाश्त्याला वडापावच पटकीने आपलं खायचं निघाले उड्या मारत, भरगच्च जेवण असं नको वाटायले लोकांना.
तर हे कुठंतरी थांबावं, अगर आपण थोडासा तरी आपण प्रयत्न करावा, लोकांना हे सखोल ज्ञान भेटावं आणि वाचनाची गोडी लागावी, ग्रंथ वाचनाची गोडी लागावी, या उद्देशाने आपण महिन्याला एकदा करत होतो. हां, परंतु आता मी एक काय ठरवलं गेल्या गुरुपौर्णिमापासून की आपण आपल्या मंदिरामध्येच एक रामायण ग्रंथ आहे, त्या ग्रंथाचं वाचन आणि भावार्थ सांगायचं सुरू केलंय. आता मी स्वतः काही वाचन करत नाही, वाचणारे नवीन मुलं जी का त्यांना शिकावं वाटतं, त्यांना काहीतरी करावं वाटतं, अशा नवीन मुलांना मी बसवतो. हं, त्यांना सवय लागावी, आपली ही जी परंपरा बंद पडत चाललेली आहे ती पुढे चालू राहावी या उद्देशानं नवीन नवीन जे असतात त्यांना ग्रंथ वाचायला लावतो, म्हणजे त्यांना कळावं तो ग्रंथ म्हणजे काय असतं, सखोल ज्ञान कळावं, या उद्देशानं आपण गुरुपौर्णिमेपासून सुरुवात केलेली आहे. आता हा प्रश्न उद्भवला कसा? आपण या ग्रंथाचं वाचन, निरूपण म्हणजे भावार्थ ही आपण लाईव्ह म्हणजे थेट प्रक्षेपण आपण करत आहोत यूट्यूबवर संध्याकाळी म्हणजे रात्री आठ वाजता दररोज, जोपर्यंत तो अध्याय आहे तोपर्यंत, मग एक तासाचा असतो, कधी पंचेचाळीस मिनिटाचा असतो, लहान मोठा अध्यायावर असतो, आपण ते चालू केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे बरेचसे लोक ते ऐकतात, हे रामायण ग्रंथ ऐकतात आणि मग ऐकल्यानंतर लोक म्हणजे प्रतिक्रिया कळवायलेत मला की असं तसं. मग ही लोकांना ज्ञान भेटावं, घर बसल्या भेटावं, कारण अशी काही पद्धत कुठे नाही आहे सध्या माझ्या माहितीहून यूट्यूबवर तरी असेल तर काय माहीत नाही मला पण. तर ही डायरेक्ट आपण जिथं आपण ग्रंथ वाचन करतो, नवीन मुलं वगैरे वाचायला लागलेत, नवीन कुणी शिकावं ज्याला आवड आहे अशा लोकांना आपण बसवतो या वाचनासाठी, भावार्थ सांगण्यासाठी. तर याच्यासाठी मी आजचा व्हिडिओ आहे हा. तुम्हाला माहिती, तुम्हाला जरी ऐकायचं वाटलं, ऐकावंसं वाटलं तर डायरेक्ट तुम्हाला त्याची लिंक पाठवल्या जाईल रात्री व्हॉट्सअपवर, आणि ते लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट मंदिरामधून थेट तुम्हाला आपल्या मोबाईलवर घरी जसं यूट्यूब बघतात तसं ते तुम्हाला ग्रंथ वाचन, त्याचं भावार्थ वगैरे हे ऐकता येईल. हे आपण चालू केलेलं आहे, त्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. आणि विशेष म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे आता उद्या अमावस्या आहे. आता ही जशी अमावस्याला आपण अन्नदानाची परंपरा चालू केली दहा वर्षापासून, आता याच्या मागचं मी बऱ्याच वेळेस सांगितलं की अन्नदान अन्नदान का करावं, अन्नदान करण्यामागचा उद्देश काय आहे, अन्नदान केल्यानं आपल्याला काय मिळतं. एक सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो, अन्नदान एवढं महत्वाचं आहे की आपल्या हातून काहीतरी घडावं. आपण ही जी जगामध्ये राहतो या त्याच्यामधून जे पैसा आपल्याला मिळतो, तो कुठेतरी थोडासा तरी आपल्या समजा शंभर रुपये मिळतात उदाहरण, त्यातला एक रुपया तरी आपला हे दान धर्माला जावा, ह्याला गुरु जे असतात त्यांच्या हातानं आपल्याला काही दान धर्म व्हावा या उद्देशानं आपण हा म्हणजे प्रोग्राम आपण राबवत आहोत बरेच दहा वर्षापासून. तर याला पण खूप प्रतिसाद आहे. आता खूप लोक पैसा कमावतात आणि दानधर्म वगैरे काही केल्या जात नाही, त्यांच्या हातून अन्नदान बी घडत नाही, त्यांची इच्छा असून सुद्धा केल्या जात नाही. कारण काय, हा कार्यक्रम अन्नदानाचा करणं तेवढा सोपा नाही. कारण काय होतं, शहरामध्ये लोक येत नाहीत, आपण कुठं मन करायचं, कशाला जेवायचं काय, या अशा बऱ्याच म्हणजे कल्पना असतात त्यांच्या. मग हीच उद्देश डोळ्यापुढे ठेवून आपण काय केलं की आपण मंदिरामध्येच आपले जे पित्र आहेत त्या नावाने आपल्या हातून काहीतरी घडावं, थोडंसं तरी अन्नदान व्हावं. आपल्याकडं खूप पैसा येतो हो, पण सत्कर्मी लागत नाही, कुठल्याच कार्याला लागत नाही. असं आपलं शास्त्र सांगतं की आपल्या कमाईतून काहीतरी हिस्सा एक चांगल्या कार्याला लागावा, अन्नदानाला लागावा. आणि हीच परंपरा जी आहे आपली पूर्वजाची, ती बंद पडत चालली कुठंतरी. आता खूप आपण म्हणतो की आम्ही अन्नदान खूप करतो, करतोच ना तुम्ही अन्नदान कुठं करत नाहीत असं कुठं म्हटलं तुम्ही? अन्नदान करतात ना, लग्नामध्ये प पाच सहा नमुन्याचे पदार्थ तयार करतात आणि आपण त्याला पंचपक्वान म्हणतो, हं? वाढदिवसाला करतात. हे अन्नदान नाही होत. अगर विवाह कार्यामध्ये करतो हे अन्नदान होत नाही, तसं अन्नदान म्हटल्या जात नाही. एक जेवण आहे एक प्रकारचं, जे लोक आलेत आपल्याकडे त्यांना जेवू घालायचं असं म्हणू शकतो आपण. अन्नदान म्हणजे अन्नदान जे का ईश्वराच्या स्थानी, देवस्थान इथे जिथे प्रसाद म्हणून भक्षण करतात लोक. इथं काय केलं जातं, वाढदिवसामध्ये हा पदार्थ असलाच केला, तो पदार्थ तसलाच केला, याला मीठच नाही, हे तिखटच झालं, हे गोडच झालं, हे जे चुका काढल्या जातात ना ते देवस्थानामध्ये होत नाही. कारण देवस्थानामध्ये एक आपली श्रद्धा असते, ईश्वराबद्दल एक भक्ती असते, हे देवाचा प्रसाद आहे म्हणून आपण भक्षण करतो. आणि विशेष म्हणजे त्यावर काय होतं, ज्या वेळेस आपण तिथे अन्न बनवतो, हं? तिथे जी तिथं समजा आता शिवलेलं अमृताचं पारायण चालू असतं, वाचन चालू असतं, भावार्थ सांगणं चालू असतो, तो जो आणि पूजापाठ चालू असतात, अभिषेक चालू असतात, हे जे धार्मिक कार्यक्रम आहेत त्या धार्मिक कार्यक्रमाचा मंत्राचा याचा त्या अन्नावर एक चांगला परिणाम होतो.
आणि हा परिणाम झाल्यामुळे तो एक प्रसाद होतो, महाप्रसाद म्हटलं जातं त्याला. आणि हा महाप्रसाद भक्षण करणं हे एक पुण्याचं काम समजलं जातं. आणि ह्या महाप्रसादाला तुमचा कुठेतरी सहभाग लाभावा या उद्देशानं आपण तुम्हाला जसं घडन तसं मी तुम्हाला अन्नदान, अगर काहीतरी तुम्ही दान धर्म करा, दक्षिणा एक एक रुपया तरी तुम्ही दान धर्म करावा, जेणेकरून आपण जे ह्या मिळवतो ज ह्याच्यातून तो पैसा कुठेतरी आपला चांगल्या कार्याला लागावा. कारण काय होतं, आपण बऱ्याच वेळेस पैसा मिळवतो आणि तो पैसा आपण बऱ्याच वेळेस वेगवेगळ्या मार्गाने मिळवतो. आता तुम्ही जरी नोकरी करत असाल, कुणी बिझनेस करत असेल, कुणी काही करत असेल, होतं काय नेमकं, आपल्याकडून नकळतपणे कुणाचा तरी पैसा हा आपल्याकडे येतो आणि तो पैसा आपल्याकडे आल्यानंतर तो एक थोडक्यात आपण बऱ्याच वेळेस आपल्या मेहनतीपेक्षा जास्त पैसा येतो. बरेच जण आता इथं राग येऊ द्यायचा नाही, खूप लोक नोकरी करतात, खरंच का आपल्या पगाराप्रमाणे आपण काम करतो का? आपण आपल्या स्वतःच्या मनाला विचारा, खरंच तेवढी मेहनत आहे का? जर आपण एखाद्या शेती कामे मोलमजुरी करणाऱ्या लोकांचा जर हिशोब केला, त्यांचा घामाचा जर हिशोब केला, तर आपण तेवढं मेहनत घेतो का? आता तुम्ही म्हणाल आम्ही बुद्धी वापरली, आम्ही शिक्षण घेतलंय, आम्ही त्याच्यावर खूप खर्च केलेला आहे, आम्ही एक बुद्धिमत्तेवर आम्हाला पैसा मिळतो. हो, मान्य आहे तुमचं, तुमच्या बुद्धिमत्तेवर तुम्हाला पैसा मिळतो, परंतु हा पैसा खरंच आपल्या मेहनतीच्या मानानं आपल्याला जास्त होत नाही का? असं कधी आपल्या मनाला वाटतं का? ह्याचं होतं काय, तुम्ही पैसा भरपूर येतो तुम्हाला मेहनती, तुम्ही त्याच्यावर तुम्ही गाडी बंगले भरपूर ऐश करता, पण खरंच का तुम्ही समाधानी आहात का? तुमच्या तुम्ही मनाला विचारा, तुम्ही समाधानी नाहीत एवढं मला माहित आहे. समाधानी होऊ शकत नाही. तुम्हाला वाटत जरी असेल आपल्याकडे, तुम्ही तुम्ही फक्त तुमच्या हृदयावर हात ठेवून म्हणा, मनातली मनात म्हणा, आम्हाला नका सांगू तुम्ही, तुम्ही खरंच का समाधानी आहात? अजिबात नाही. नव्वद टक्के लोक समाधानी नाहीत. एवढा पैसा येत असून आपलं समाधानी राहत नाही, त्याचे कारण तेच आहेत. आपल्याकडून चांगल्या कार्याला कुठेही पैसा खर्च होत नाही. आपण ज्या समाजामधून आपण पैसा घेतो त्या समाजाला आपलं काहीतरी देणं असतं, लक्षात घ्या. आपलं काहीतरी देणं असतं आणि हे द्यायलाच पाहिजे.
आणि हे दिल्यानंतर जे आत्मे तृप्त होतात, अन्न भक्षण केल्यानंतर, प्रसाद भक्षण केला आणि हे तृप्त केल्यानंतर त्यांचा आशीर्वाद लागतो. एवढं लक्षात घ्या. खूप तुमच्याकडे पैसा येतो हो, तुम्ही इतर ठिकाणी नको त्या ठिकाणी एवढा खर्च करताय. खर्च तुमचा होतो, नाही केला तरी तुमचे नकळतपणे तुमच्या आजारपणात काहीतरी उद्भवतो, ॲक्सिडेंट होतो, काहीतरी कुठलं तरी उद्भवणारं कार्य घडतं तुमच्याकडून आणि तो पैसा तिथं विनाकारण एवढा खर्च करता तुम्ही. ह्याचे कारणच ते, तुमचा पैसा चांगला मार्गी लागतच नाही, आला तसा जातो. तुम्ही एवढे पगारी लाखोच्या वर काही काही जणांना पगारी येतं, बिझनेस मोठे मोठे करतात आणि त्याच्यातून खूप काही पैसा येतो. मग तो खरंच का आपला कामाला लागतो? आपला जसा येतो ना, एकतर तुम्हाला पाहिजे ते समाधान लाभत नाही. याच्यात राग येण्यासारखं काही नाही, मी सत्य परिस्थिती सांगतो तुम्हाला. अगर तुम्हाला डिवचण्याचा कार्यक्रम नाही आहे माझा. मग आपण एवढे पैसा मिळवतो, आपल्याला समाधान नाही आहे का समाधान? खरंच तुम्ही सांगा बरं, मी तुम्हाला कळकळीने विनंती करू, खरंच तुम्ही खरं बोला, फक्त खरं बोला, तुम्ही समाधानी आहेत का? नाही, नाही हो, खरंच तुम्ही समाधानी नाहीत. तुमच्याकडे पैसा आहे, सर्व काही आहे, सर्व काही असताना सुद्धा तुम्ही समाधानी नाहीत. कारण मी उगीच बोलत नाही, माझा अनुभव आहे, अनुभवाशिवाय मी काही बोलत नाही. माझ्याकडे लोक येतात म्हणून मी बोलतो. एवढे पैसे कमवता, एवढं तरी तुम्हाला तुमची हावरेपणा तुमचा कमी होतच नाही. तुम्ही कुठंच समाधान मानायला तयार नाही. त्याचं कारण म्हणजे हा पैसा तुमचा चांगल्या कामी जात नाही, थोडाही जात नाही. मी म्हणत नाही तुम्ही एवढे लाखो रुपये द्या मला, दानधर्म करा, असं नाही म्हणायचं मी. <clears throat> थोडं तरी आपल्या मिळकत थोडं हो, मी शंभरातला एकच रुपया मागतो तुम्हाला मी दक्षिणा म्हणून तिथं दान धर्म करा, अन्नदान करा, माझ्यापाशीच करा असं नाही, कुठंतरी धार्मिक कार्याला चांगल्या ठिकाणी करा. तुम्ही हे करत नसल्यामुळे तुमचे खूप नुकसान होते, तुमचे खूप नुकसान होते. बघा हो, तुम्ही विचार करा हो, गरज नसताना गाडी काम काढते, गाडी काम काढतात तुमच्या. तुम्हाला आजारामध्ये डॉक्टर लोक तुम्हाला चांगल्या प्रकारे लुटतात, चिल्लर चाल्लर गोष्टीसाठी सुद्धा लुटल्या जातो. साधी तपासणी करायची असली साधं तर तुमचं थोडंसं पोट दुखायलं तर तुम्हाला हे तुम्हाला सोनोग्राफीच करावं लागेल, अमुकच करावं लागेल, तमुकच करावं लागेल, हे औषध घ्या, ते औषध घ्या, या परवा त्या तेरवा, हे चालूच राहतं.
आहे का नाही? किती पैसा खर्च करता तरी तुम्हाला त्यातून समाधान आहेत का? नाही, तुम्हाला त्यातून समाधान सुद्धा नाही. तुमचं कुणाचे काय गुडघेच दुखतात, कुणाचं मनगटच दुखतं, कुणाचा मणकाच गेलाय, कुणाचं काहीतरी मणक्याचं, तुमचे कमी वय आहेत तरी तुम्हाला हा त्रास होतोय. हम्म तुम्ही खरंच प्रसन्नतेने झोपलात का कधी? खरं बोलायचं, इथे खोटे नाही बोलायचं. खरं तुमच्या तुम्ही मला नका हो सांगू, मला सांगायची गरज, पण तुमच्या तुमच्या मनाला विचारा तुम्ही. हम्म याचं कारण काय? तुमच्या हातून चांगल्या कार्याला काही जात नाही. सगळेच तसे लोक नाहीत म्हणायचं, खूप लोक आहेत चांगले आणि ते समाधानी आहेत. बघा, तुम्ही प्रयोग करून बघा, तुमच्या हातून दानधर्म जर होत असेल ना, तुम्ही तुम्हाला पैसे किती मिळतात हा महत्वाचा नाहीये, तर तुम्ही किती समाधानी आहात. आपण समाधान आनंद मानण्यासाठी ह्या जगामध्ये आलो आहोत. हं? अहो नको त्या दुखन दुखणे खरखऱ्या तुम्हाला घरामध्ये टेन्शन आहेत, हं? नवरा बायकोचं जमत नाही, विचार जुळत नाहीत, कधीतरी मी तुम्ही हसून खेळून राहिलात का घरामध्ये? मुलांची एकच तरा, मुलं विनाकारण तुमचा पैसा उधळतात पाकिट म्हणून म्हणून ह्याला पाहिजे त्याला पाहिजे. हं? तुम्हाला नवरा बायकोचं पटतंय का? म्हणजे पटतंय का? नवरा बायकोचं किती आनंदानं राहायला पाहिजे का नाही? थोडंफार चुकत जाईल पण मजेनं राहायला पाहिजे. आहे का तुम्हाला मजा? हं? नाही. कुरबुर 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 चालूच आहे काही ना काही. आनंद नावाचं नाही तुमच्याकडे. आणि आनंद कुठे मिळतो? जर आपला ही जी कमाई आहे, काही जी आहे, ते चांगल्या कार्याला लागल्यानंतर आपल्याला हे मिळतं. म्हणून तुम्ही कुठेतरी तुम्हाला इच्छा असून बी करता येत नसल्यामुळे आपण गेली दहा वर्ष झालं हे दान धर्म, अन्नदान पित्राच्या नावाने काही ना काही तुम्हाला जे घडन तसं पूजापाठ, त्या महाप्रसाद आपण हे देण्याचं कार्य करत आहोत. हं? सर्वसामान्याला करता यावं, सर्वसामान्य लोकांना सुद्धा या कार्यामध्ये सहभाग घेता यावा म्हणून आम्ही तुम्हाला काहीतरी एक ना एक रुपया तरी तुम्ही दान धर्म करत जा. हं? आणि ही तुमची परंपरा जर तुम्हाला कुठेतरी समाधान लाभेल, जास्त करण्याची गरज नाही, पण तुमची सवय तुम्हाला कुठेतरी चांगल्या कामाला घेऊन जाईल. तुम्हाला ही सवय लागल्यानंतर तुमची पुढची पिढी सुद्धा ह्या म्हणजे अशा धार्मिक कार्यामध्ये सहभागी होईल. आणि देवाशिवाय काही खरं नाही हो.
हं? आम्ही बी वेडे नाहीत एवढं सांग, आम्ही एवढं हे करायला देवाशिवाय पर्याय नाही. तुम्ही जरी किती शिकला असता, स्वतःला सुशिक्षित समजत असताल, हं? कारण शिकलेले लय हुकलेले येतो, पण आती शिकले चांगले जे जास्त झालेत ना ते नाहीत बरं का. ही मधला वर्ग लय बेकार आहे. मधल्या वर्गातले अर्धवट आहेत ना ते लई, ते शिकलेले कारण कुठल्याच मापात बसत नाही, स्वतःला सुशिक्षित समजतात. हं? स्वतःला फार सुशिक्षित समजतात की आम्ही शिकलेलो आहे. असले अनपढ महाराज, हे अनपढ महाराज नाहीये, मी अनपढ महाराज वगैरे नाही, मी एम ए केलेलं आहे, लक्षात घ्या. हम्म माझं शिक्षण झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे, चांगला अभ्यास केलेला आहे मी. तरी ते त्या गोष्टीमध्ये रस नसल्यामुळे समजा अगर ते गोष्टी मला नको, मला कुठंतरी ईश्वराचं काहीतरी करावं, एक स्वतःलाही आनंद मिळतो आणि दुसऱ्याला बी आपला आनंद द्यावा या उद्देशानं आपण या क्षेत्रामध्ये उतरलेलो आहोत. हं? अगर कुठं काहीतरी काहीतरी कलेक्शन करायचं आणि पैसा मिळायचा हा उद्देश आपल्या डोळ्यापुढे तसा काही नाही. तसं करायला आलं तर खूप आहे माझ्याकडे, डोकं लई आहे, पण ते तसं करायचं नाही. हे लोकांना फक्त चांगल्या सवयी, धार्मिक सवयी लागाव्यात, हं? देवधर्माचं कुठेतरी काहीतरी करावं, हे आपला धर्म आहे, आपली संस्कृती ही भारतीय संस्कृती कुठेतरी टिकावी, एक छोटासा प्रयत्न आहे माझा. मी म्हणत नाही फार मोठं करतो, मी काही मोठं करत नाही, मी एक छोटासा एक सामाजिक कार्य म्हणून मी एक करण्याचा प्रयत्न करतोय. मी एकच टक्का काम करतो, मी जास्त म्हणत नाही, मी स्वतःला जास्त मोठेपणा देत नाही. एक छोटासाच प्रयत्न आहे माझा हा, आणि ह्या प्रयत्नाला तुमचा सहभाग असावा, कारण मी जो प्रयत्न करतो हे तुम्हीही माझ्या बरोबर यावं, यासाठी हा माझा प्रयत्न आहे. तर मंडळी एवढंच आहे. तर उद्या आमोशा आहे. तुम्हाला जर मी एक विनंती करतो की तुम्हाला जर वाटलं की आपण या हातून काहीतरी घडावं तर हे वर ज्या स्क्रीनवर जो नंबर आहे तो फोनपे नंबर आहे, त्यावर तुम्ही काय तुम्हाला घडेल ती दक्षिणा पाठवू शकता आणि ह्या अन्नदान महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊ शकता. एवढंच असो. तर मंडळी पाऊस यायलाय, आवाज येतोय पावसाचा, त्यामुळे मी हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.